नमस्कार, bramhachaitanya digitalमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये आपण पाहतोय की असंख्य वनस्पती अशी आहेत की ज्याची आपल्याला ज्ञात नसते किंवा माहिती नसते आणि ते खूप आयुर्वेदिक महत्त्व त्याचं असतं. अशाच एका वनस्पतीची मी माहिती तुमच्याकडे आज घेऊन येत आहे, जेणेकरून ती वनस्पती आहे ही समोर वनस्पती तुम्ही पाहिलं असेल. या वनस्पतीचं नाव तुम्हाला आठवतं का बघा बरं. याला अशी पानं आहेत, रब पानं आहेत, त्यानंतर याला अशी फळं येतात, अशी फळं फुलं आणि इतकी सुंदर फुलं असतात की रात्रीचं रात्रभर त्याचं शिंपण आपल्या ओट्यावरती आपल्या जर घरासमोर असेल तसंच पूर्णपणे शिंपण होतं आणि सुगंध इतका दरवळतो की त्या सुगंधामुळे आल्हाददायक असं वाटतं. प्रामुख्यानं ही वनस्पती ज्याच्या दारात असते, असे एक म्हण आहे, ज्याच्या दारात ही वनस्पती असते त्या घराला कोणत्याही प्रकारची पीडा स्पर्श करू शकत नाही किंवा त्या घरामध्ये ज्याच्या घरासमोर या फुलांचं शिंपण होतंय त्या घरामध्ये सदैव लक्ष्मी वसत राहते. अशी ही वनस्पती आहे. प्राजक्ता ही वनस्पती खूप बहुगुणी आहे आणि आयुर्वेदिक अशी वनस्पती आहे. जेव्हा आपण लक्ष्मी पूजन घरामध्ये करतो त्यावेळेस या वनस्पतीच्या फुलांचा वापर लक्ष्मी पूजनासाठी केला जातो. अशा या वनस्पतीचं 10 आयुर्वेदिक फायदे आहेत. हे कोणते फायदे आहेत, आपण हे सर्व फायदे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी बारकाईने शेवटपर्यंत पहा, जेणेकरून याचा लाभ तुम्हाला घेता येईल आणि आपला जो पैसा वेळ आहे तो खूप बराचसा आपला वाचवता येऊ शकेल. मित्रांनो, पहिला फायदा आहे खोकला. खोकला कमी करण्यासाठी या वनस्पतीची जी पानं आहेत ही पानं स्वच्छ आपण असे पानं तोडून घेतली, 1 2 3 पानं तोडून घेतली आपण, स्वच्छ धुवून घेतली आणि धुतलेली पानं याचा चहा तयार करून किंवा काढा आपण चहा पितो आपण, त्या चहामध्ये ही जर पानं आपण अशी तोडून टाकली, आणि पूर्णपणे उकळून त्याच्या जो काढा तयार होतो किंवा जो चहा तयार होतोय हा चहा जर आपण पिलो तर खोकल्याला आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर अजून काय करता येऊ शकतं तर या पानाचा जी पान आहे हे पान प्रामुख्याने आपण वाटून घेतलं आणि वाटून ह्याची जी लगदा तयार होतो या हा लगदा मधाच्या माध्यमातून जर आपण घेतला किंवा मध आणि दोन्ही समप्रमाणात जर घेतलं तर 100% तुमचा खोकला हा थांबतो, त्यात आपला आराम मिळू शकतो. त्याचबरोबर हा झाला एक फायदा, खोकल्यातून आपल्याला आराम मिळवण्यासाठी या प्राजक्ताच्या पानाचा चहा किंवा काढा किंवा मधाबरोबर हे पान वाटून जर आपण घेतलं तर आपला खोकला थांबू शकतो. मित्रांनो, अजून दुसरा कोणता फायदा आहे ताप नष्ट करण्यासाठी? मित्रांनो, ताप कोणत्याही प्रकारचा असू द्या, अगदी मलेरिया असेल, डेंग्यू असेल, चिकुनगुनिया असेल, कोणताही प्रकारचा ताप असू द्या, या तापामध्ये प्रामुख्यानं हे पानाचा जर काढा आपण तयार करून घेतला आणि हा काढा प्रामुख्यानं सलग एक 8 ते 9 दिवस जर घेतला तर आपला ताप हा कोणताही आपल्या शरीरात राहत नाही. किंवा चिकुनगुन्यामुळे आपल्या ज्या शरीराच्या सांधे आहेत ते सांधे दुखतात, तर ते सांधेदुखी आपली थांबू शकते. हा इतका फायदा याच्यामध्ये खूप आहे. त्यानंतर पुढचा आहे मूळव्याध. तिसरा फायदा आहे मूळव्याधीवर प्रामुख्यानं या वनस्पतीचा फायदा काय, तर या वनस्पतीचा जर पानाचा काढा जर आपण नियमित जर आपण सकाळ सकाळी घेतला, सकाळ सकाळी म्हणजे प्रामुख्यानं एक ग्लास पाणी करायचं, त्याच्यामध्ये आता एक 4 ते 5 पानं आपण तोडायची आणि ती मंद आचेवरती उकळवायची. मंद आचेवरती उकळल्यानंतर त्याचा एक ग्लासचा चांगला अर्धा ग्लास किंवा एक कपच पाणी तयार होईल. हे पाणी थंड करायचं आणि सकाळ सकाळी अनुशापोटी हे जर आपण सेवन केलं तर मूळव्याधीला आपल्याला आराम मिळू शकतो. किंवा ज्या ठिकाणी आपल्याला मूळव्याध झालेला आहे त्या ठिकाणी जर वेदना होत असतील तर याचे जे बिया आहेत या बिया तोडायच्या, याच्या बियामधील आत असणारा जो बिया असतो, जो मांसल भाग असतो तो भाग काढायचा, त्या चेचायचा आणि चेचून तो लगदा ज्या ठिकाणी आपल्याला मूळव्याधी त्रास होतोय त्या ठिकाणी जर आपण त्याचा लेप दिला किंवा लावला तर आपल्याला त्याच्यातून आराम मिळू शकतो. त्याचबरोबर पुढचा आहे त्वचा आणि चेहरा. जर का त्वचा रोग, त्वचा कोणताही त्वचेचा आजार असो तुम्हाला असू द्या, या त्वचेचा आजार हा नष्ट करा असेल तर या पानांचा रस तयार करा किंवा हा कुठून त्याचा लगदा तयार करा आणि ती पेस्ट मध्ये आपण म्हणतो आपण, ही पेस्ट त्वचेला आपल्या सगळ्या शरीरावर जिथे जिथे आपला त्रास झाला होतो त्या ठिकाणी जर आपण ही पेस्ट लावली तर सर्व त्वचा विकार आपले नष्ट होतात. त्याचबरोबर या इच्छा असणारी जी फुलं आहेत, प्राजक्ताची फुलं, त्या फुलाची पेस्ट बनवून जर आपण चेहऱ्यावरती लावली तर चेहरा अतिशय तजेलदार आणि सुंदर आपल्याला दिसतो. त्याबरोबर पुढचा आहे की दमा आजार.
दमा आजारावरती या वनस्पतीची 15 ते 20 पानं आपल्याला घ्यावी लागतात. 15 ते 20 पानं आपण जसं तुम्हाला सांगितलं की चहा करा, तसंच ही पानं एक ग्लास पाण्यामध्ये उकळवा, मंद आचेवरती उकळवा आणि मंद आचेवरती उकळल्यानंतर सकाळ संध्याकाळ 2 टाइम याचा जर आपण काढा घेतला तर हृदयविकार जो आहे आपला, जो आजार आहे हृदयविकाराचा, तो पूर्णपणे आपला नष्ट होऊ शकतो आणि कोणताही त्रास आपल्याला जाणवत नाही आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा सांधेदुखी. साधारणतः सांधेदुखीसाठी याची 6 ते 7 पानं, प्राजक्ताची 6 ते 7 पानं आपल्याला वाटून पेस्ट बनवायची आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक 2 कप पाणी ओतायचं आणि 2 कप पाणी थंड आचेवरती उकळवायचं आणि उकळल्यानंतर सकाळ सकाळी अनुशापोटी त्याचा एक ग्लास जो आपला होणार आहे, सॉरी 1 कप जो पाणी आपलं होणार आहे आटून झालेलं ते पाणी थंड करून गाळून घ्या आणि त्यानंतर कोणत्याही प्रकारचा चहा वगैरे काही पिऊ नका. 1 तास आहार आपण थोडा बाजूला ठेवा. औषध घेतल्यानंतर 1 तास आहार आपण बाजूला ठेवा. नियमित जर तुम्ही हे सेवन करत राहिला तर तुमचे सांधेदुखी संबंधी असणारे सगळ्या समस्या या नष्ट होतील. मित्रांनो, प्राजक्ताचा पुढचा उपयोग आहे सायटिका बरा करण्यासाठी. ज्या व्यक्तींना सायटिकाचा त्रास आहे अशा व्यक्तींनी साधारणतः एक 4 ते 5 पानं आपण त्याला काढा करून चहा जर करून घेतला तर सायटिकासारखा आपला आजार सुद्धा बरा होऊ शकतो. किंवा पुढचा वेदना नष्ट करण्यासाठी ज्यावेळेस आपण अचानकपणे झोपेतून उठतो किंवा असं बसलो असतो एखाद्या गेला आणि हात पाय आपण असं ताणतो, त्यावेळेस जो आपल्या वेदना पायामध्ये होत जाणवतात, स्नायूमध्ये वेदना जाणवतात, तर हा वेदना इतक्या वेदना असतात, अशा वेदना असतात की आपल्याला उठता बसता सुद्धा येऊ शकत नाही. तर अशा असणाऱ्या वेदना नष्ट करण्यासाठी काय करायचं, या पानाचा रस जो आहे तो आपण चहाच्या माध्यमातून घेतल्यास हा वेदना आपल्या नष्ट होऊ शकतात. त्यानंतर दमा, पुढचा आजार आहे की दमा नष्ट करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला जुना खोकला, त्याला आपण दमा म्हणतो. खूप औषध उपचार केले पण तेवढ्यापुरता आपला खोकला थांबतो किंवा दमा आपला थांबतोय, पुन्हा मात्र रात्रभर झोपू देत नाही, असा असणारा हा दमा, हा दमा आपल्याला जर कमी करायचा असेल तर मित्रांनो याची साल जी आहे ही साल, झाडाची साल अशी काढायची आहे आणि ही साल नागवेलाचं पान जे असतं आपण त्याला खायचं पान म्हणतो आपण, विड्याचं पान असतं ना आपण त्याला नागवेलाचं पान म्हटलं जातं. तर हा विड्याच्या पानामध्ये साल जर आपण सेवन केली तर कसलाही तुमचा दमा असू द्या तो तुमचा दमा नष्ट होतो. त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो.
आपल्या ज्या शरीरात आपल्या रोगप्रतिकारशक्ती जर कमी असेल तर प्रामुख्याने चहा जर आपण नेहमी जर घेत राहिलो आपण, जसं आपण आलं असेल आपलं, आलं आपण चहामध्ये टाकून काय करतो ते घेत असतो. आलं टाकल्यानंतर काय होतं की आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. तसंच रोगप्रतिकारशक्ती वाढवा असेल आपल्याला तर काय करायचं, समप्रमाणामध्ये याची पेस्ट बनवायची आणि त्याच्यामध्ये समप्रमाणामध्ये आलं आपण मिक्स करायचं आणि या दोन्ही मिक्स करून त्याचा मंद आचेवरती उकळवायचं आणि त्याचा जो रस तयार होतोय तो गाळून उकळून घ्यायचा, थंड करायचा आणि जो होणारा जो रस आहे तो आपण घेतला, नियमित जर घेत राहिलो आपण सकाळ सकाळी तर प्रामुख्यानं रोगप्रतिकारशक्ती आपली वाढेल आणि कोणताही शरीरात रोग आपल्या प्रवेश करणार नाहीये. तर मित्रांनो, हे असे असंख्य फायदे या प्राजक्ताच्या वनस्पतीचे आहेत. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.